कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले नुकतीच भारतीय सैन्य दलामध्ये लेफ्टनंट या पदावर नियुक्ती झालेले ओमकार शिंदे, तसेच सहाय्यक कक्षाधिकारीपदी निवड झालेले श्री अनिल भैया शिंदे आणि कोर्टामध्ये लिपिक या पदावर महेश शिंदे यांची नियुक्ती झालेली आहे. परंतु त्यांच्या वतीनं उपस्थित असलेले आपल्या भारतीय सैन्य दलातील माजी अधिकारी आणि आपल्या गावचे भूमिपुत्र श्री नामदेव शिंदे आणि येथे उपस्थित असलेल्या सर्व शिक्षिका आणि शिक्षक वर्ग, अंगणवाडी सेविका, मदतनीस, तसेच आशा कार्यकर्त्या, आपल्या शाळेचे शालेय अध्यक्ष श्री कृष्णाभाऊ शिंदे, तसेच आपल्या शेकट्याच्या केंद्र प्रमुख सौ विद्यासागर मॅडम, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पगारे मॅडम आणि उपस्थित असलेले सर्व गावकरी बंधू भगिनी आणि शाळेतील विद्यार्थी. आज आपण खरं तर मराठवाडा मुक्ती संग्राम या दिनानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. आपला मराठवाडा म्हणजे भारत हा 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला हे खरं आहे, परंतु आपला मराठवाडा हा हैदराबाद संस्थानमध्ये होता. त्यावेळेस म्हणजे आपल्या देशामध्ये जवळजवळ 565 संस्थान होते आणि त्यापैकी 563 हे भारतामध्ये विलीन झाले, परंतु हैदराबाद संस्थान, जुनागड संस्थान आणि काश्मीर संस्थान यांनी भारतामध्ये विलीन व्हायला त्यावेळेस नकार दिला होता आणि म्हणून मराठवाड्यातील जनतेने आंदोलन सुरू केलं आणि त्याचं नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ आणि गोविंदभाई श्रॉफ यांनी केलं होतं. आणि निजामाच्या जाचातून मुक्त होण्यासाठी सर्व जनता त्यावेळेस रस्त्यावर उतरली होती आणि आपल्या जवळच्या धोपटेश्वर या गावातील लक्ष्मीबाई शेळके या महिला देखील या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. आणि मग अखेर सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस ॲक्शन सुरू केले आणि निजामाचा सेनापती कासिम रजवी हा त्यावेळेस शरण आला आणि 17 ऑगस्ट 1948 रोजी खऱ्या अर्थाने आपला मराठवाडा हा स्वतंत्र झाला आणि आपल्या मराठवाड्यातील जनतेने तो यशस्वी केला याचा खरं तर अभिमान वाटतोय. आणि तेव्हापासून आजपर्यंत मराठवाड्यातील प्रत्येकाच्या मनात या स्मृती अजून जिवंत आहेत. आणि आज आपण थोडा आगळा वेगळा कार्यक्रम ठेवला, कारण नियोजन होतं 15 ऑगस्ट या दिवशी या विशेष प्रावीण्य मिळालेल्या आपल्या भूमिपुत्रांचा आपल्याला सत्कार ठेवायचा होता, परंतु पावसामुळे आपल्याला हा कार्यक्रम त्यावेळेस रद्द ठेवावा लागला आणि ओमकार हा देखील त्यावेळेस म्हणजे उपस्थित नव्हता. त्यानंतर 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन, आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, तो साजरा करायचं ठरवलं, परंतु त्यावेळेस 2-3 सुट्ट्या आल्या आणि नंतर ते देखील म्हणजे आपलं मागे पडलं. आणि मग आज म्हणजे योग आला आणि खरंच माझं स्वप्न पूर्ण झालं याचा पण खूप खूप आनंद वाटतोय.
तर मला ओमकार शिंदेबद्दल थोडंसं बोलायचं आहे, कारण आम्ही म्हणजे संभाजीनगरमध्ये आम्ही पहिल्या लाईनला राहतो आणि तो शेवटच्या लाईनला. परंतु तो कधीही मला असं बाहेर वगैरे फिरताना दिसला नाही. त्याचं नेहमी अभ्यासात लक्ष असायचं. आणि ओमकारच्या म्हणजे वडिलांची, काकांची परिस्थिती खूप हालाकीत गेलेली आहे, कारण मला म्हणजे ती माहिती आहे. आणि ओमकारचे मोठे काका रामेश्वर शिंदे, नंतर दुसरे काका जनार्दन शिंदे आणि ओमकारचे वडील अण्णासाहेब भाऊ शिंदे हे तिघे लहान असताना अगदी त्यांना वडील सोडून गेले आणि मग त्यांच्या आजीवर सगळी जबाबदारी कुटुंबाची पडली. त्यानंतर त्या तिन्ही मुलांना घेऊन संभाजीनगरमध्ये स्थायिक झाल्या. त्यांनी अतिशय कष्ट करून या तीन मुलांना वाढवलं, यशस्वी केलं. ओमकारचे मोठे काका हे कंपनीमध्ये चांगल्या पदावर नोकरीला होते, आता ते सध्या सेवानिवृत्त आहेत. त्याच्या मोठ्या काकी या जिल्हा परिषदच्या शिक्षिका आहेत आणि ओमकारचे मधले काका हे देखील कंपनीमध्ये काम करतात आणि ओमकारचे वडील अण्णासाहेब शिंदे हे देखील प्रायव्हेट जॉब करतात. आणि मला सांगायचं मॅडम की ओमकारच्या आई ह्या देखील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका आहेत. म्हणजे मला असं सांगायचं आहे की महिला अशिक्षित असो, शिक्षित असो, आता ओमकारची आजी अतिशय अशिक्षित महिला होत्या, परंतु त्यांनी त्यांच्या मुलांना घडवलं आणि त्यांच्या मुलांनी आता हे मुलं घडवायचे प्रयत्न हे सुरू ठेवले. त्यानंतर आमचे नामदेव भाऊ, त्यांची देखील यांच्यासारखीच परिस्थिती. नामदेव भाऊ हे दहावीत असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि मग त्यांच्या पण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्या आईवरच आली. आणि मग असेच नामदेव भाऊ हे कष्ट करून शिकले आणि भारतीय सैन्य दलामध्ये त्यांची देखील निवड झाली. आमचे अनिल भैया शिंदे, त्यांचे वडील विष्णू अण्णा, माझं लग्न झालं तेव्हा ते खूप म्हणजे लहान होते अनिल भैया. ते जिल्हा परिषदच्या शाळेत त्यांनी शिक्षण घेतलं. विष्णू अण्णाचा उदरनिर्वाह शेतीवरच होता आणि शेतीची परिस्थिती तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी रोगराई, यातून पिके हातात येत नव्हती. तरी देखील विष्णू अण्णांनी आणि अनिल भैयाच्या आईंनी जिद्द धरली की मुलांना शिकवायचंय. आणि मी अगदी पाहत होते अनिल भैया हे शनिवार रविवार आणि त्यांचे मोठे भाऊ सुट्टी असली का आई वडिलांना मदत करायला नेहमी शेतात यायचे. म्हणजे त्यांनी शेतीकडे दुर्लक्ष केलं नाही, स्वतः कष्ट केले. आणि जरी आई वडील पैशावाले असले तरी मुलं देखील जिद्दी हुशार असावे लागतात आणि त्यातूनही अनिल भैया घडले हे मी देखील जवळून पाहिलेलं आहे. त्यानंतर आमचे सुधा बापू शिंदे हे देखील शेतकरी आहेत आणि त्यांचे देखील म्हणजे एवढी परिस्थिती नव्हती, परंतु त्यांनी देखील मुलांना शिकवण्याची जिद्द धरली आणि ईश्वर हा देखील जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून आज IT कंपनीत चांगल्या पॅकेजवर नोकरीला आहे. तसेच सुधा बापूचे भाऊ श्रीधर अण्णा शिंदे हे देखील शेतकरी होते, अगदी कमी शेती.
त्यांचे मोठे चिरंजीव संदीप शिंदे हे देखील भारतीय सैन्य दलात आज नोकरीला आहेत आणि त्यांचे दुसरे चिरंजीव सचिन शिंदे हे देखील IT कंपनीमध्येच जॉब करतात. आणि असे अनेक वाहेगावचे सुपुत्र घडलेले आहेत, परंतु वेळेअभावी आपल्याला म्हणजे अचानक नियोजन झाल्यामुळं त्यांना बोलावता आलं नाही. खरं तर मी म्हणजे गावची सरपंच म्हणून त्याबद्दल खरंच दिलगिरी व्यक्त करेल, कारण काही जण खरंच आमच्याकडून विसरले किंवा आम्हाला वेळ मिळाला नाही. आता त्यानंतर आपण शिक्षकांचा सत्कार ठेवला, कारण त्यांचा सत्कार करणं हे देखील आपलं कर्तव्य असतं पालक म्हणून. त्यांना देखील एक नवीन उभारी मिळते आणि मुलांना शिकवण्यासाठी त्यांना देखील प्रोत्साहन महत्त्वाचं वाटतं. तर मला शिक्षक वर्गाला सांगायचं आहे की तुम्ही खरंच कोणाला कमी म्हणजे स्वतःला कमी समजू नका. कारण मी एक उदाहरण देईल. 1994 साली तत्कालीन राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा हे होते आणि त्यावेळेस ते ओमानमधील मस्कत या शहरी गेले होते आणि त्यावेळेस ओमानचा जो सुलतान आहे तो त्यांना प्रत्यक्ष म्हणजे न्यायला आला होता. आणि त्या सुलतानाची रीत होती, कोणी मोठा राष्ट्रपती येवो, कोणत्याही पदावरचा माणूस येवो, ते म्हणजे कधीच कोणाला घ्यायला जात नसत आणि त्यांच्या कार्यालयातच जावं लागायचं. आणि मग शंकर दयाळ शर्मा हे विमानतळावर तिथे उतरले आणि मग तो सुलतान स्वतः गाडी घेऊन राष्ट्रपतींना आपल्या घ्यायला हजर झाला आणि विशेष म्हणजे गाडीतून उतरून तो त्या विमानामध्ये गेला आणि त्या आपल्या राष्ट्रपतींना त्याने म्हणजे आसनावरून स्वतः उठवलं आणि त्यांचं स्वागत करत विमानातून खाली घेऊन आला आणि स्वतःच्या गाडीमध्ये बसवलं. चालकाला सांगितलं, तू आमच्याबरोबर येऊ नको, मी स्वतःच गाडी चालवणार आहे. आणि मग डॉक्टर शंकर दयाळ शर्मा यांचं भाषण झालं आणि पत्रकारांनी विचारलं तिथल्या सुलतानला की तुम्ही असं का केलं, आज प्रोटोकॉल का तुम्ही पाळला नाही? तर ते सुलतान म्हटले, मी भारताचे राष्ट्रपती म्हणून मी यांच्या स्वागताला गेलो नाही, तर मी पुणे येथे भारत देशामध्ये शिक्षणासाठी होतो आणि त्यावेळेस मला डॉक्टर शंकर दयाळ शर्मा हे शिक्षक म्हणून शिकवत होते आणि त्या शिक्षकांचा आदर करणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून मी आज हे म्हणजे तुमच्यासमोर हे चित्र दाखवून दिलं. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्यावर अनेक शिंतोडे उडवले जातील तुमच्या कार्यकाळात, तुमच्या शिकवण्यावर आक्षेप घेतले जातील, अगदी अशिक्षित लोक देखील तुमची परीक्षा घ्यायला येतील, परंतु तुम्ही तुमचं कार्य हे प्रामाणिक ठेवा. आज जरी तुमचे सत्कार झाले नाही तर तुम्ही जे विद्यार्थी घडवताल ते विद्यार्थी भविष्यात तुम्हाला कोणत्या रूपात भेटतील हे सांगता येत नाही आणि हेच खरं तुमचं बक्षीस आहे हे मला इथे सांगायचं. आणि त्यानंतर एक उदाहरण आहे, आता नवीन उपराष्ट्रपती झाले CP Radhakrishnan. ज्यावेळी त्यांचा जन्म झाला त्यावेळेस त्या तत्कालीन राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे राष्ट्रपती होते आणि मग त्यांच्या आई देखील शिक्षिका होत्या, म्हणजे आताच्या उपराष्ट्रपतीच्या CP Radhakrishnan यांच्या. तर त्या म्हटल्या मला माझ्या मुलाचं नाव राधाकृष्णन ठेवायचंय. तर आपल्या उपराष्ट्रपतींचे वडील म्हटले की तुझा काय मुलगा राष्ट्रपती होणार आहे का? तर त्या आईनं त्या दिवशी मुलाखत दिली, माझे मिस्टर मला असं म्हटले होते आणि तो योगायोग आज आलाय. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं, शिक्षक हे कुठेच कमी नाही. आणि म्हणजे हा कार्यक्रम खरंच 5 सप्टेंबरला घेण्याचं हे होतं, परंतु मग तो कार्यक्रम लांबला गेला. आणि मला म्हणजे गावकऱ्यांचे देखील आभार मानायचे की तुम्ही देखील मला सलग 10 वर्ष सरपंच पदाची संधी दिली, मला नेतृत्व करण्याचं संधी दिली आणि आतापर्यंत तुम्ही मला सहकार्य केलं आणि तुमच्या जीवावरच मी एक महिला असून अनेक योजना राबवल्या. आणि आता जे म्हणजे पंधरवाडा सुरू आहे ते बक्षीस घेण्यास देखील माझी तुमच्या सहकार्याने तयारी आहे, हेच मला येथे सांगायचं आहे. आणि खंत एका गोष्टीची वाटते की मी सरपंच पद निभावत असताना म्हणजे चांगले लोकही मला तेवढेच भेटले आणि वाईट लोकही तेवढेच भेटत गेली. आणि मला इथे सांगायचं आहे, विरोध हा प्रत्येक कामात असतोच, परंतु विरोधकाकडे म्हणजे विरोध करायलाही मर्यादा असतात आणि विरोधकाकडे शत्रू म्हणून पाहू नका, विरोधक म्हणून त्याचा विरोध करा, हेच मला येथे सांगायचंय. आणि संयोजकांनी आज संधी दिली नसती तरी मला बोलायचंच होतं, पण तुम्ही संधी दिली त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानते. आणि गावकरी बंधूंचे देखील आभार मानते की त्यांनी शेवटपर्यंत आज कार्यक्रमाला हजेरी मांडली आणि समोर बसून सर्व कार्यक्रम म्हणजे पाहिला, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. आणि इथून पुढे देखील अशाच कार्यक्रमाला हजेरी लावत जा, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना देखील तुमच्याकडून काही प्रेरणा मिळेल. आणि येथेच थांबते. जय हिंद.